शेडशाळ घाटाकडे जाणाऱ्या मार्गाकडे सर्वांचं दुर्लक्ष, झाडं झुडपं वाढली, घाटाकडेही नाही लक्ष. 90 लाख रुपये खर्च करून शेडशाळ येथे घाट बांधण्यात आला, पण या घाटाकडे जाण्यासाठी जो महत्त्वाचा मार्ग आहे त्याला सध्या अडथळा ठरतोय काटेरी कुंपणांचा लेप. सध्या आपण पाहतोय हा जो मार्ग आहे तो शेडशाळमधल्या कृष्णा घाटाकडे जाणारा. या मार्गावरून जाणं आता मुश्किल झालंय. तुम्ही पाहताय ही गर्दी, गर्द काटेरी झाडं कुणालाही सहजरित्या प्रवास करू देत नाहीत. साधं जरी वारं आलं आणि एखाद्याला काट्याची फांदी बडवली तर तो जायबंदी होऊ शकतो. त्यामुळे हा रस्ता आता धोकादायक बनलाय. 90 लाख रुपये खर्च केले आणि घाट तयार केला, पण काट्याची कुंपणं काढली नसल्यानं मोठी अडचण होत आहे. वृक्षतोडा असं लोकांचं मत नाही, आणखीन वृक्ष लावा असं लोकांचं मत आहे, पण जाण्यासाठी मार्ग शिल्लक ठेवा. शिवाय या घाटावरची तार आहे, एखाद्याच्या पायाखाली आली तर पाय कापला जाऊ शकतो. हा खतरनाक थरार केवळ लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे होत आहे. सर्वांनीच लक्ष दिलं तर खूप चांगलं होईल. MAHANKARYA NEWSसाठी शेडशाळहून मोहन जमादार.